हाय सगळ्या युट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना रामकृष्ण हरी.
और जहरीली की बात और है मरने के लिए तेरे पास पैसे हैं, लेकिन जीने के लिए मौत को डराने के लिए पैसे नहीं।
जेवायला या, जेवण चाललंय. स्वप्नील काय आला नाही अजून.
क्या होता है? आप देखिए इसके साथ मरने से नहीं पैसे
व तू जेवली का नाही ग ताई? गप बसायचे आता, मामाला जेवू द्यायचं. खायला छान छान आहे.
दो सिगरेट के पैकेट के जहरीले ऐसी खतरनाक बीमारी जो माहवारी के वक्त हम का इस्तेमाल करने से हो सकती है उसके और सिगरेट ना पीने से अपने आप को भी खतरनाक बीमारियों से शराब के पैसों से दो जिंदगी खरीद सकता है।
शापूची भाजी आहे या मस्तपैकी छान अशी. इथं आहे गवारीची शेंग मस्त बनवली या. आणि हे आहे बटाट्याची भाजी
ये कानून मरेगा तो कोई।
आणि हे आहे खरडा छान असा मस्तपैकी. <laughs> आणि हा आहे भात मस्त छान असा. आता ही ताट घेते चपाती आहे खायला. पहिला खरडा घेते. तुला देऊ भात देऊ दे, देते थांब देते. तिला जेवायला चारून शांत केलंय बरं का, तरी बी आता तिला खायचंय भात. पहिला खरडा घेतलाय, थोडी गवारीची शेंग घेते छान अशी. चॅनेलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईबर करा आणि छान छान कमेंट करा. सबस्क्राईबर करायला विसरू नका. थोडी शापूची भाजी घेते. हिला पहिला भात देते, तिला शांत करते. या तिनं खाल्लंय तरी बी आता ती मागायला लागली. या इथं, इथं या, इथं या माझ्यापाशी या, या इथं या. हा हा माझा बबले आला की ग बायांनो माझ्यापाशी. इथं या, इथं जवळ या, माझ्या जवळ. थांबा. हा खावा. दिसते की तू बी तो आहे का जेवायला लागलेली दिसते का ना? हा या जेवायला या म्हणा, बोलो जेवायला, जेवायला या म्हणाव. हाय सगळ्या युट्यूब फॅमिलीला म्हणनाव, तुम्ही जेवायला या म्हणनाव युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना. हे काय तिला चपाती चुरून चारली या दुधाचा काला करून, तरी बी तिला आता अजून खायचं आहे तर खाऊ द्या. या जेवायला. कालवण होतं का बरं? नको तू जेवली पण आता उगं तिला आपलं हे करायचं. खरडा खायला खरं भाकरीच पाहिजे त्या. मोबाईलमध्ये ती दिसते ना. 2-3 दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, बॅलन्स नव्हता म्हणून टाकला.
खावा. आज सांगते इथं का जेवाय बसते. रोज आमची जागा हीच आहे, टीव्ही इकडं आहे, दरवाजा इकडं आहे, त्याच्यामुळे जेवायला इथंच बसावं लागतं. या टीव्ही शिवाय काय घास जात नाही. कालवण देऊ का? थांब दे. चल हात काढ. तिखट लागलं हात दे तिखट. पण जेवली या उग खराब करते म्हणून. असं जेवायला घेतलं छान असं मस्त पैकी. बस होय. हे जेवली होती. थांब बस कर, हात धुयाच्या चल. थांब भात हे काढू दे. वाटोळ कशाला करायचं हाय तर. थांबा, हात धुऊ दे. खाली बस, खाली बस, हात धुऊ दे. बाबू माझा जेवला, आत्याने भात खाल्ला. जेवा तिकडं, तिकडं जा सर, उठ उठ तिकडे जा, जा त्या तिथं बेडवर. दादा आलाय का बघ बरं. हा उठा उठा, राहू दे माझी मी ताट उचलते, तू जा तिकडं, मला जेवू दे. गप्पा दीदी, चला मी बी जेवते, तुम्ही बी जेवा. काय आता हे मध्येच दीदीचं असतंय असलं काम, काय करायचं. हा चला सगळ्यांना बाय बाय.